या प्लॉटमध्ये अम्युनिटीजच्या बाबतीमध्ये काय काय बघायला मिळणार?
आता जसं आपण बघाल, इथं मल्टी स्पोर्ट कोर्टचं काम चालू आहे, त्याच्या मागं किड्स प्ले एरिया आहे आणि गझेबोचं काम चालू आहे आणि त्याच्या मागं गणेश मंदिराचंही काम चालू आहे. तर हे लाईनीमध्ये आम्ही तीन अम्युनिटीज ओपन स्पेसेस ठेवलेले आहेत आणि त्याला लागून एक आम्ही रोड पण ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुमचा ट्रॅफिकचा फ्लो पण असं नाही तर हा रोड तुमचा डेड एंड होतोय, तर त्या ट्रॅफिक फ्लो सुरळीत कसा राहील त्या हिशोबाने पण आम्ही प्लॅनिंग करतो.
स्पेस सगळ्यांना देतो. बरोबर, सुरळीत राहील.
ती थोडी एक्स्ट्रा जागा गेली तरी चालेल, पण पुढे जाऊन भविष्यामध्ये लोकांना कसं जास्त सोयीस्कर राहील या हिशोबाने आम्ही हे सगळं प्लॅनिंग केलंय.
हम्म, हम्म. म्हणजे आल्यानंतर ग्राहकाचा बघा पहिला प्रश्न असतो की सेलेबल एरिया आणि कार्पेट एरिया, तर त्याचं कसं वर्गीकरण किंवा ते कुठल्या पद्धतीने असणार?
सर, इथं सेलेबल एरिया कॉन्सेप्टच नाही आहे, इथं फक्त कार्पेट एरिया कॉन्सेप्ट आहे. कारण ही तुमची लँड आहे, इथं जो तुम्हाला एफ एस आहे तो हंड्रेड पर्सेंट कन्झ्युम तुम्ही करताय आणि प्लस आधी ॲडिशनल तुम्ही कॉर्पोरेशनकडून एफ एस आय परचेस करू शकता, जेणेकरून तुम्ही जे आज आमच्याकडून पंधराशे साठ स्क्वेअर फूटचा प्लॉट घेताय, पण तुम्ही फिजिकली इथं दोन हजार स्क्वेअर फूटचं कार्पेट एरियाचं स्वतःचं घर प्लस टेरेस वेगळं, पार्किंग तुमची स्वतःची वेगळी, तर हे खूप विन विन सिच्युएशन आहे कस्टमरसाठी.
हम्म, हम्म. क्या बात आहे. हम्म, हम्म, हम्म. आणि अजून एक प्रश्न असतो, म्हणजे समजा मी प्लॉट घेतलाय तर मी माझ्या पद्धतीने बांधकाम करणार, मग त्यात ते जसं आपण म्हणतो की ते सँक्शन असेल नसेल तर तो पार्ट तुम्ही कसा?
नाही सर, इथं आम्ही प्रत्येक ॲग्रीमेंटमध्ये आमचा क्लॉजेस आणि कस्टमर संघ बुकिंग करताना पण आमचं हे स्ट्रिक्टली पॉलिसी आहे ग्रुपची की फक्त लिगल कामच होणार, इलिगल कामाला आम्ही अजिबात प्रोत्साहन देत नाही.
हम्म, येस.
आणि